नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजारभाव पा वाढले का, ही माहिती जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढे जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील कापसाला सात हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे चौथी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार तीनशे रुपये इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे पाचवी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल क दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास कापूस उत्पादक शेतकऱ्यांना माहिती नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.